हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
17 सप्टेंबर पासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि हा पितृपक्ष 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी समाप्त होणार आहे. पितृपक्षातील 15 दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. तर या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येतात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती आणि तृप्तीसाठी श्राद्ध, त्याचप्रमाणे पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी जे आहेत तर ते केले जातात. पितृपक्ष हा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष हा 15 दिवस चालतो आणि या पितृपक्षामध्ये श्राद्ध, पिंडदान करण्यासोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये फक्त एकदा कावळ्याला दारात ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे कितीही तुमचा जुना प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होईल आणि तुमचं नशीब बदलेल, आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस येतील, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल, प्रत्येक कामामध्ये यश मिळून अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये जर प्रत्येक दिवशी तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं तर तुम्ही प्रत्येक दिवशी सुद्धा हा उपाय करू शकता. जर तुम्हाला प्रत्येक दिवशी हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही 15 दिवसांमध्ये एक दिवस सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. आता हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरात सतत कलह किंवा संपत्ती असूनही त्याचा आपल्याला उपभोग घेता येत नसेल किंवा रात्रीची शांत झोप लागत नाही, घरात सतत आर्थिक अडचणी असतील, पैसा टिकत नसेल किंवा घरातील मुलांचे विवाह जमणे किंवा जमल्यास ते मोडणे, घटस्फोट होणे किंवा संसार सुख नसणे, घरात सुख शांती नसणे, नोकरी असेल किंवा एखादा व्यवसाय असेल तर तो चांगला न चालणे, त्यामध्ये प्रगती न होणे, त्याचप्रमाणे घरामध्ये मुलबाळ जन्माला न येणं, मुलबाळ जन्माला आलं तरीही ती व्यवस्थित नसणं, अपंग असतात किंवा ते काहीतरी मंद असतात किंवा ती मुलं दीर्घकाळ टिकत नाहीत, तर यासारख्या सर्व समस्या आपल्या घरामध्ये येत असतील तर ही सर्व लक्षणं पितृदोषाची असतात.
आणि जर घराला पितृदोष लागला असेल तर कुटुंबामध्ये अंतर येत असतं आणि बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये जेव्हा अशा प्रकारच्या अडचणी येत असतात तेव्हा आपल्याला माहिती नसतं की हे खरं पितृदोषाचं लक्षण आहे. जर तुमच्याही घरामध्ये यासारख्या सर्व समस्या असतील आणि तुम्ही कितीही या समस्या दूर होण्यासाठी प्रयत्न करत असाल, भरपूर प्रयत्न करत असाल, पण तुमच्या आयुष्यातील या सर्व समस्या संपायचं नाव घेत नसतील तर हे सर्व पितृदोषाची लक्षण आहेत. तुमचे पितृ हे तुमच्यावरती नाराज आहेत आणि म्हणूनच आपल्याला या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये आपण आपल्या पितरांचं तिथीनुसार श्राद्ध घालत असतो आणि म्हणूनच तुम्हाला श्राद्ध करण्यासोबतच पिंडदान करण्यासोबतच हे जे काही प्रभावी उपाय आहेत तर ते नक्कीच पितृदोषातून आपली मुक्ती करत असतात. बरेच जण पितृदोष दूर करण्यासाठी मोठ्या पूजा करतात, शांती करतात, भरपूर असा पैसा खर्च करतात, पण खरं तर कितीही पूजा घातल्या, कितीही पैसा खर्च केला तरीही हा पितृदोष दूर होत नाही. पितृदोष हा तेव्हाच दूर होतो जेव्हा आपल्या हातून पितरांची काही सेवा घडत असते, काही दान आपल्या हातनं घडतं तेव्हाच पितृदोष हा कमी होतो. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारच्या सेवा करण्याऐवजी असे छोटे मोठे उपाय करा, त्यामुळे तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या कमी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर पहा, पितृ पक्षामध्ये कावळ्याला खूप महत्त्व दिलं जातं. पितृपक्षामध्ये लोक कावळ्याची आतुरतेने वाट पाहतात आणि त्याला खाऊ घालतात. श्राद्धाच्या वेळेला ब्राह्मण आणि पितरांना भोजन देण्यासोबतच कावळ्याचा एक भागही बाहेर आपल्याला काढायचा असतो. असं म्हटलं जातं की कावळ्यांना भोजन दिल्यामुळे श्राद्ध विधी पूर्ण होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षामध्ये आपले पितर हे कावळ्याच्या रूपात पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच आपल्याला कावळ्याला ही जी वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर आपण आपलं घर वगैरे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा जो आहे तर तो तुम्हाला बनवायचा आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल तुम्हाला घालायचं आहे किंवा तूप घालायचं आहे आणि असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याखाली तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचा आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला एक ग्लास भरून पाणी सोबत ठेवायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला तांदळाची खीर बनवायची आहे. आता ही खीर बनवत असताना तुम्हाला तांदूळ, दूध, साखर आणि तुमच्याकडे काही ड्रायफ्रुट्स असतील तर ते सुद्धा तुम्ही खिरीमध्ये घालू शकता. तर अशी वाटीभर तांदळाची खीर तुम्हाला बनवायची आहे आणि ही खीर तुम्हाला एका वाटीमध्ये घेऊन सोबत तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ही जी खीर आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या अंगणामध्ये कावळ्यांसाठी ठेवायची आहे.
जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही ही जी खीर आहे तर ती तुमच्या टेरेसमध्ये, बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या छतावरती सुद्धा ठेवू शकता किंवा खिडकीमध्ये सुद्धा ठेवली तरीही चालेल. तांदळाची खीर ही पितरांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून जेव्हा आपण तिथीनुसार आपल्या घरामध्ये पितरांचं श्राद्ध घालतो त्यामध्ये ही खीर बनवली जाते आणि ही खीर कावळ्यांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण अशी खीर पितृपक्षामध्ये आपल्या घरासमोर कावळ्यांच्या समोर ठेवतो तेव्हा आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात, त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि ते आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात. जेव्हा आपण पितृपक्षामध्ये आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून जो दिवा लावतो तर तो सुद्धा पितरांना समर्पित होत असतो आणि दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला हा दिवा पितरांसाठी लावायचा आहे आणि अशी वाटीभर तांदळाची खीर आपल्या पितरांसाठी ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला उचलून एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, तर ते पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर तुम्ही झाडांना टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुम्हाला पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही या पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सर्व पितृ अमावस्या या दिवशी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्याआधी सुद्धा उपाय हा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.